नमस्कार शेतकरी बांधवांनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले मनापासून स्वागत करते. मित्रांनो, सध्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एका बातमीने प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सोशल मीडियावर चर्चा अशी आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि भारत सरकार यांच्यात झालेल्या नवीन करारानुसार अमेरिकेचे स्वस्त सोयाबीन आता भारतीय बाजारात येणार आहे. जर हे सोयाबीन आले तर आपल्या स्थानिक सोयाबीनचे भाव कोसळणार का? अमेरिकेचा नेमका दावा काय आहे आणि भारत सरकारने यावर काय अधिकृत भूमिका घेतली आहे, याचे सत्य आणि सविस्तर विश्लेषण आज आपण पाहणार आहोत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतेच एक विधान केले आहे की भारताने अमेरिकन वस्तूंवरील आयात शुल्क म्हणजेच इम्पोर्ट ड्युटी कमी करण्यासाठी पावले उचलली आहेत. अमेरिकेच्या कृषी विभागानेही दावा केला आहे की भारताने अमेरिकन शेतीमालासाठी आपले दरवाजे उघडले आहेत. या विधानांचा चुकीचा अर्थ लावून अमेरिकन सोयाबीनमुळे भारतीय बाजारपेठ उद्ध्वस्त होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. मात्र यामागील तांत्रिक बाजू समजून घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, इथे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेत जे सोयाबीन मोठ्या प्रमाणात पिकते ते जनुकीय बदल केलेले म्हणजेच G M genetically modified soybean असते. भारताचे अन्न सुरक्षा धोरण अतिशय कडक आहे. भारत मानवी वापरासाठी किंवा थेट प्रक्रियेसाठी कोणत्याही प्रकारच्या जीएम पिकांच्या आयातीला सहजासहजी परवानगी देत नाही. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनीही वारंवार स्पष्ट केले आहे की भारत आपल्या शेतकऱ्यांच्या हिताशी तडजोड करणार नाही. जोपर्यंत भारत आपले जीएम पिकांबाबतचे धोरण बदलत नाही, तोपर्यंत अमेरिकेचे सोयाबीन थेट भारतीय मंडईत येणे अशक्य आहे. तज्ज्ञांच्या मते अमेरिकेसोबतच्या या व्यापारी करारामध्ये सोयाबीनऐवजी इतर काही कृषी उत्पादनांना सवलत मिळण्याची शक्यता जास्त आहे, जसे की लांब धाग्याचा कापूस, ज्याची भारतीय कापड उद्योगाला मोठी गरज आहे. सुकामेवा, बदाम, पिस्ता आणि अमेरिकन सफरचंदांवरील आयात शुल्कात कपात होऊ शकते. सोया तेल, थेट सोयाबीन आणण्यापेक्षा सोया तेलाच्या आयातीबाबत काही लवचिक धोरण राबवले जाऊ शकते. परदेशी सोयाबीनची भीती बाजूला ठेवली तर आपल्या देशातील स्थिती सध्या सोयाबीनसाठी पोषक आहे. यंदा पाऊस आणि हवामानामुळे सोयाबीनचे एकूण उत्पादन घटले आहे. दुसरीकडे पोल्ट्री उद्योगाकडून सोया पेंडीला म्हणजेच सोया मीलला मोठी मागणी आहे. सध्या अनेक प्रक्रिया प्लांट्समध्ये सोयाबीनचे दर पाच हजार नऊशे ते सहा हजार तीनशे रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. ही तेजी केवळ स्थानिक मागणी आणि पुरवठा साखळीतील तुटवड्यामुळे आली आहे. या सर्व घडामोडी पाहता शेतकरी बांधवांनी तीन गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एक, अफवांना बळी पडू नका. अमेरिकन सोयाबीन इतक्यात भारतात येऊन आपले भाव पाडेल ही शक्यता तांत्रिकदृष्ट्या खूप कमी आहे. दोन, बाजारभावाचा कल. सध्या बाजारात तेजीचे वातावरण आहे, त्यामुळे घाईघाईने कमी दरात विक्री करू नका. तीन, टप्प्याटप्प्याने विक्री. सहा हजार रुपयांपेक्षा वर भाव मिळत असताना आपला माल टप्प्याटप्प्याने बाहेर काढा, जेणेकरून सरासरी नफा चांगला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, देशांतर्गत मागणी आणि कमी उत्पादन पाहता सोयाबीनचे दर टिकून राहण्याची चिन्हे आहेत. जागतिक राजकारणातील विधानांमुळे घाबरून न जाता आपल्या स्थानिक बाजारपेठेचा अभ्यास करूनच विक्रीचा निर्णय घ्या. मी रुचिता, अशाच नवनवीन आणि सत्य माहितीसह पुन्हा भेटूया. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.